नमस्कार, मी राजेंद्र बोंद्रे, satara news Phaltan. आज महायुतीच्या प्रचारार्थ फलटण शहरातील वार्ड क्रमांक बारामध्ये महायुतीचे प्रचारक आपल्याला आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करून घेणार आहोत आणि या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आजची महाराष्ट्राची सर्वात म्हणजे सर्वांच्या ऐतिहासिक म्हणावं लागेल की सर्वांचं लक्ष वेधून राहिलेली अशी ही विधानसभेची फलटण मतदारसंघाची निवडणूक, त्या संदर्भात आता आपण जाणून घेणार आहोत महायुतीचे उमेदवार सचिन कांबळे पाटील यांच्या प्रचारार्थ आलेले ऐश्वर्या राजे आणि भोसले साहेब. भैयासाहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे सातारा न्यूजमध्ये. आता या विधानसभेच्या अनुषंगाने फलटण शहराच्या विकासाबाबत, आपण आता फलटण शहरामध्ये आहोत, फलटण शहराच्या विकासाबाबत आपलं काय ध्येय घेऊन आपण या विधानसभेच्या निवडणुकीत प्रचारार्थ आलात?
गेले आठ नऊ दिवस झाले आम्ही फलटण शहरामध्ये फिरतोय, हाऊस टू हाऊस प्रचार करतोय.
हां,
पण फलटणची जर अवस्था तुम्ही बघितली तर नीट पाण्याची व्यवस्था नाही आहे, स्वच्छता नीट नाही आहे, रस्त्याची व्यवस्था तर आपण बघतोय का अवस्था झाली. आज फलटण अख्खं धुळीमध्ये माखलेलं आहे. लोकांच्या मूलभूत सुविधा, गटर असतील, स्वच्छ पाणी असेल, ह्या कुठल्याच मूलभूत सुविधा आज दिलेल्या गेलेल्या नाही आहेत.
भुयारी गटर योजना चालू आहे ना भैयासाहेब आता?
भुयारी गटर योजना आपण बघितली तर हे बुट भुयारी गटर योजना अर्ध्यातनं लोक सोडून गेलेले आहेत. त्यामध्ये आपण जर बघितलं तर पिण्याचं पाणी मिक्स होतंय, म्हणजे गटराचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये लोकांचे मिक्स व्हायला लागलं. असे कित्येक कंप्लेंट, असे शंभर टक्के तक्रारी आलेल्या आहेत.
अशा काही तक्रारी आल्या?
भुयारी योजना का पूर्ण केली नाही ह्याचा हा खूप मोठा प्रश्न आज लोकांसमोर उभा राहतो. तर आपण कुठं तर त्याचा विचार केला पाहिजे. नाही म्हणलं तर आज लोकांची स्वच्छतेचा प्रश्न आहे, गटर स्वच्छ होत नाहीयेत, स्वच्छता अजिबात कसलीच होत नाही. जसं बाबळी झाडले झाडं वाढलेले आहेत, लोकांचा काँग्रेस वाढलेला आहे. त्यानंतर नाही म्हणलं तरी रोडचे खड्डे आज केवढ्या मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. पस्तीस वर्षात या सत्ताधाऱ्यांनी केलं काय हा खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर आज उभा राहतो. कुठंतरी आपल्या चॅनल मार्फत आज मी लोकांना अनु रिक्वेस्ट करू इच्छितो की पस्तीस वर्षाची हा जो राहिलेला विकास आहे अर्धवट, तो आज कुठंतरी हा विकास आपल्याला पूर्ण करण्याची आम्हाला ताकद द्या. दादांच्या मागं खंबीरपणे सर्वांनी उभे राहा असं मी आपल्या सर्वांना निवेदन करतो.
आपण आता या फलटण शहरात प्रचारार्थ जात असताना आपणास येथील नागरिकांच्या मतदारांच्या काही तक्रारी आल्या का?
बरोबर, खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यात. आज काही लोकांच्या प्रमा घरापर्यंत पाणी पोहोचलेलं नाहीये, पिण्याचं पाणी पोहोचलेलं नाही. विचार करा आज दुनिया कुठं चाललेली आहे. आज फलटणमध्ये काही लोकांच्या घरात पिण्याचं पाणी नाही पोहोचलेलं, स्वच्छता नाही झालेली, दिवसेंदिवस लोक गटर साफ करत आहेत, नगरपालिकेचे कर्मचारी फिरकत नाहीत तिथं साफसफाई स्वच्छता करायला. अशा मूलभूत सुविधा मिळत नाहीत, बाकीचा विचारच वेगळे. त्यानंतर आज नाही म्हणलं तरी फलटणला लागलेला वारसा हा सांस्कृतिक भवनाचा सांस्कृतिक वारसा लागलेला आहे. किती वर्ष झाला सांस्कृतिक भवन पडून आहे, पाच पाच कोटी रुपये दोनदा येऊन परत पैसे गेले. कुठंतरी त्याचा विचार झाला पाहिजे. आज सांस्कृतिक वारसा कंप्लीट फलटणचा संपलेला आहे, त्याबद्दल लोकांना आज नाही म्हणलं तरी बारामतीला जायला लागतं. फलटणचं पूर्ण मार्केट संपलेलं आहे. दिवाळीच्या निमित्ताने जर बघितलं आपण,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की लोकप्रतिनिधीच्या मार्फत प्रशासकीय दबदबा असतो लोकप्रतिनिधीचा, तो या फलटण शहरात आपल्याला दिसून आला का, जाणवला का?
बरोबर, ह्या बाबतीत मी आपल्याला सांगू इच्छितो काही दबदबा राहिलेला नाही प्रशासनावर. आज आपण बघतो कामगारांवर नगरपालिकेचा कुठलाही दबदबा राहिलेला नाहीये.
नगरपालिकेचे कामगार एखादी गोष्ट सांगितली, नगरसेवकाने एखादी गोष्ट सांगितली, कुठल्याही गोष्टीमध्ये सिरियसली घेत नाहीत गोष्टी. तशाच्या तसं सगळं साफसफाई अर्धवट पडलेलं असतं. कुठेही या बाबतीत सिरियसनेस नाही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना. कुठंतरी या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे.
जर आपला महायुतीचे उमेदवार सचिन कांबळे पाटील विजयी झाले तर आपण त्याच्या अनुषंगाने विजयानंतर या सर्व बाबींची पूर्तता कराल?
शंभर टक्के दादांचे नेतृत्व, रणजित दादांच्या नेतृत्वाखाली सचिन कांबळे पाटलांना आपल्याला आवाहन करतो की मोठ्या मताधिकाऱ्याने निवडून आणा. त्यानंतर येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये शंभर टक्के आम्हाला निवडून तुम्ही द्याल यात काय खात्री नाही. आणि फलटणचा चेहरामोहरा आम्ही बदलल्याशिवाय राहणार, एवढं आपल्याला आव्हान आज शब्द देतो.
धन्यवाद ताई, आपण बोलूया.
हां.
मला हे आपली ओळख सांगा.
मी विजया कदम, शहराध्यक्ष.
शहराध्यक्ष
हो, बीज भाजप.
भाजपा. हां, कारण आपल्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहे म्हणून आम्हाला ओळख द्या की भाजप.
भाजप भाजपा भाजपा.
हां, फलटण शहराच्या सर्वांगीण विकासाबाबत आपले उमेदवार तुमचे महायुतीचे सचिन दादा कांबळे पाटील यांच्या विजयाबद्दल तुम्ही काय सांगाल? दोन वाक्यात आम्हाला उत्तर पाहिजे.
सचिनदादांचा विजय आम्ही आता दहा दिवस झालं फलटणमध्ये प्रचारासाठी फिरतोय, तर आम्हाला एवढा छान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय की अं, दादांचा विजय हा निश्चितच आहे, त्याच्यात काही ब विषयच नाही आहे.
या
आणि अं, जी परवा दादांची सभा झाली अजितदादांची, त्याच्यात जे त्यांनी शब्द दिलाय की फलटणचं आपण बारामती करायला निघालेलो आहे, त्यामुळे लोकांचा एवढा प्रचंड प्रतिसाद आहे आम्हाला. आणि ते जास्त करून युवा अं, पिढीचा जास्त ह्याच्यात हे आहे, लाडक्या बहिणींचा जास्त हे आहे आम्हाला. हां.
आपल्या मतदारसंघात महिलांची संख्या लक्षणीय आहे, तर या महिलांच्या उत्स्फूर्ताबद्दल किंवा तुम्हाला तुमच्या उमेदवाराला मिळणाऱ्या प्रतिसादाबद्दल काय सांगाल?
आता प्रतिसाद तर खूपच चांगला आलाय, फक्त पुरुषांकडनं नाही तर बायकांकडनं पण आलाय. आता घरोघरी आम्ही जेवढा प्रचार केलाय त्यातनं प्रत्येक घरातनं एक ना एक बाई तर आलेलीच आहे. तिचं काम सोडून आलेली आहे, कुठलं ना कुठलं काय करत होती ते सोडून आलेली आहे. प्रतिसाद तर उत्तमच आहे, कारण की सगळ्यांना माहिती आहे हा कुठलाही हे जे उमेदवार आहेत हे कुठलेही राजकारणात आधीपासून नाही आहेत, हे ओरिजिनल मातीतनं आलेले आहेत, शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा विचार करणाऱ्यातले आहेत. त्यांना आणि अजित पवारांना, रणजित दादांना, शमशेर दादांना हेच हवंय की फलटणचं बारामती झालेलं हवंय. त्यांना रस्ते चांगले हवेत, त्यांना पाण्याची व्यवस्था नीट हवी आहे, त्यांना लोकांचं मन बदलायचंय. आत्ता जेवढा प्रतिसाद भेटलाय लोकांनी हसतमुखे स्वागत केलं आणि त्यांना पण उत्स्फूर्त आहे नवीन हे नवीन नेतृत्व कसं करतं काम.
नेतृत्व नेतृत्व मग आता या तरुणाईतून आपण तरुण वर्गामध्ये मोडता, तरुण वर्गामध्ये आपली लोकप्रिय लोकप्रियता फलटण शहरात, फलटण तालुक्यात चांगली. या तरुणाईबद्दल पुढचं विकासाचं विजन काय असेल?
पुढचं विकासाचं विजन हेच असेल आता रेल्वे, परत रस्ते नीट करायचं, पाण्याची सोय झाली, परत एम I D C झालं, असे आहेत खूप काही आहेत. त्याला खूप असं उघडायला गेलं तर त्याला खूप वेळ लागेल, एवढं विकासाची सोय आहे. इतक्या पंधरा वर्ष झालं इथं काहीच झालेले नाही आहे. आता ते जर विकास करायला गेलं, त्याचं पूर्ण असं पॅम्पलेट, त्याचं पुस्तक बनवता येईल एवढा विकास आहे. त्यासाठी नवीन उमेदवाराला तुम्ही जर निवडून दिलं तर ते पूर्ण पुस्तक तुम्हाला डोळ्यांनी बघायला भेटेल.
अजून एक माझा प्रश्न आहे, त्याच्या अगोदर आपली ओळख या मतदारसंघातील नागरिकांना द्या.
माझं नाव ऐश्वर्या
नागरिकांना द्या.
माझं नाव ऐश्वर्या राजे समशेरसिंह नाईक निंबाळकर. मी आपले नेते हिंदूराव नाईक निंबाळकर ह्यांची नात, रणजितसिंह नाईक निंबाळकर ह्यांची पुतणी आणि आता युवा नेतृत्व म्हणाल तरी चालेल.
शैक्षणिक दर्जाबद्दल आपल्या काय कल्पना आहे?
शैक्षणिक दर्जा आता मी स्वतः
आपल्या मतदारसंघात काय असावं, काय उणीव तुम्हाला जाणवते?
मला
हा, शिक्षणाच्या बाबतीमध्ये थोडक्यात एक प्रश्न असा माझा होता की शिक्षणाच्या बाबतीमध्ये पुढे आपल्या का आपल्या म्हणजे हा ज्या उणीवा आहे शैक्षणिक दर्जा म्हणजे शिक्षणाच्या बाबतीमध्ये तरुण वर्गासाठी, तर कोणत्या उणीवा आहेत आणि ते आपण दूर कराल का आपल्या उमेदवाराच्या माध्यमातून?
हां हो, नक्कीच. सरकारनं ऑलरेडी खूप काही काढलेलं आहे. फक्त काही नेतृत्व असे होते जे त्यांनी पोच केले नाहीत. आता आपल्याकडं असं नेतृत्व आहे की ते पोच करणार आपल्याकडं, असं पाहिजे आपल्याला. आणि खूप काही स्कीम्स आहेत, खूप स्कीम्स आहेत. आपल्याला वाटतं सरकार आपल्याला काही देत नाही, पण सरकारने ऑलरेडी देऊन ठेवले. फक्त ते मध्ये घाळ करणारे खूप जण असतात. आता ते नवीन नेतृत्व आलं की तुम्हाला कळेलच की किती स्कीम्स आहेत, कसं नेतृत्व बदलतं, कसं नवीन पिढी चांगल्या ह्यानं वाढते, कसं त्यांचं शिक्षण वाढतं, कसं त्यांचं कुठलंही ऑक्युपेशन असेल, कुठलंही विभाग असेल, त्यात ते उत्कृष्टपणे पुढे जातील.
सर, आपलं नाव सांगा, आपली ओळख द्या.
नमस्कार, माझं नाव राजेश हरिभाऊ हेंद्रे. मी वार्ड नंबर बारा फलटण संजीवराजेनगर या ठिकाणी गेली पंचवीस वर्षापासून मी राहत आहे.
बर, आता फलटण शहरामध्ये जो काही आता हा प्रचाराचा दौरा चालू आहे, सर्वच पक्षाचे प्रचार चालू करतात, पाहिले तर दुरंगी, पाहिले तर चौरंगी लढत आहे.
बरोबर. बर.
हा, पण दोन तुल्यबळ शक्ती आहेत, त्यातमध्ये तुमचा एक उमेदवार उभा आहे.
हो.
हा, तर आता ह्या महायुतीचे उमेदवार, मागे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते मागील पंधरा वर्ष विद्यमान आमदार आहेत आणि तुमचा महायुतीचे जे उमेदवार आहेत सचिनदादा कांबळे पाटील, हा, ते नुकताच एक नवा चेहरा आहे, नवा शेतकरी वर्गातला चेहरा आहे.
हां. बर. हां. हां. बरोबर.
एवढ्या विकासाच्या अपेक्षा जनतेने ठेवलेल्या आहेत, त्या पेलतील का?
अ, नक्कीच शंभर टक्के. कारण अ, जे आता उमेदवार महायुतीने दिलेले आहेत ह्याच्यामध्ये आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanavis, राज्याचे ब- मुख्यमंत्री eknath shinde, राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanavis, ह्या तिन्हीच्या माध्यमातनं आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या माध्यमातनं जो उमेदवार फलटणला मिळालेला आहे तो त्या उमेदवाराबद्दल सांगायचं झालं तर तो शेतकरी कुटुंबातला आहे. त्यांना लहानपणापासूनच त्यांचे वडील आर एस एसचं काम करायचे, ते संस्कार त्या कुटुंबावर आहेत आणि त्या संस्कारामुळं अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व चांगलं व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तिमत्वाला जे तिकीट महायुतीने दिलेलं आहे त्या तिकिटाचा नक्कीच गोरगरीब लोकांना आणि शहरातील सगळ्या लोकांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे की बारामतीच्या तुलनेत फलटण गेले पंचवीस तीस वर्ष मागं राहिलं आणि एकाच एकच आमदार, तो पण आमदार रिमोटवर चालत होता आणि त्या रिमोटवर चालणाऱ्या आमदाराला जनता आता कंटाळलेली आहे. आम्ही जेव्हा आज प्रचाराला सकाळपासून बाहेर पडलो तेव्हा लोकांनी आम्हाला भावना बोलून दाखवल्या की आम्हाला फलटण शहर जसं बारामती आहे तसं फलटण शहर आम्हाला बघायला मिळावं म्हणून आम्ही आता संधी देणार आणि ह्या संधीचं नक्कीच आपण आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे. कारण दादांना जो अडीच वर्षाचा माननीय खासदार रणजित दादांना जो अडीच वर्षाचा काळ मिळाला होता त्याच्यामध्ये त्यांनी खूप मोठं काम उभा केलं. त्याच धर्तीवर दादांनी जो उमेदवार दिलाय त्याच्या मागं सगळेजण उभा राहणार आहेत.
दादा नमस्कार, इथे पुढे या म्हणजे आपल्याला राहायचं आहे. तर आपलं आपली ओळख द्या.
मी अमोल सस्ते, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी फलटण.
आता हा प्रचाराचा धुमधडाका आपला जो चालू आहे महायुतीच्या वतीने आणि आपले तुमच्या पक्षाचे उमेदवार सचिनदादा कांबळे पाटील, जनतेमध्ये असा एक प्रश्न येतो जनतेमध्ये असा एक प्रश्न येतोय की अगोदर ते भाजपच्या चिन्हावर लढणार होते आणि आता महायुतीच्या वतीने अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या घड्याळ चिन्हातून लढत आहे. मागे लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी फलटण मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघापैकी फलटण मतदारसंघामध्ये माननीय माजी खासदार रणजितदादा यांना प्रचंड मताधिक्य मिळालं होतं. हेच मताधिक्य आपल्याला या विधानसभेमध्ये मिळेल का?
शंभर टक्के. पहिल्यांदा मी तुम्ही जे प्रश्न विचारला त्याचं मी उत्तर देतो की आम्ही निवडणूक लढवतोय महायुतीच्या माध्यमातून, त्यामुळे कमळ असेल, घड्याळ असेल आणि धनुष्यबाण असेल, महायुतीच्या माध्यमातून आम्ही तिन्ही चिन्ह आमच्यासाठी समान आहेत.
ओके,
तांत्रिकदृष्ट्या ठीक आहे, कमळाच्या जे आम्ही घड्याळ लढतोय, परंतु चालू चालू घडामोडीमध्ये फक्त एकच आहे की जे पाच वर्षापूर्वी माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना फलटणकरांनी संधी दिली, दोन वर्षाचा काळ कोरोनामध्ये गेल्यानंतर राहिलेल्या तीन वर्षामध्ये जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यामध्ये पंच्याहत्तर कोटीचा पालखी महामार्ग आतून आतून शहरातला, त्यातून प्रत्येक पुतळ्याचं आपण चांगलं छानपैकी नियोजन केलेलं आहे, चांगले रस्ते केलेले आहेत.
शहरातून शहरातून
त्यानंतर आर टी ऑफिस आलेलं असेल, त्यानंतर पोलीस स्टेशनच्या दोन देखण्या इमारती असतील, त्यानंतर फलटण ते फौजी ढाब्यापर्यंतचा रस्ता असेल, त्यानंतर अंतर्गत नगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला टाकलेले महिलांसाठी जिम असेल. आज तीस वर्ष झालं, आता जसे रणजित भोसले म्हणले की तीस वर्ष झालं नगरपालिका ज्यांच्याकडे ताब्यात आहे. खरं तुम्ही नागरिक खुश आहात किंवा ह्यांना तीस वर्ष चांगला कारभार केलाय ह्यांनी, आणि आम्हाला दिलेले पाच वर्षापैकी दोन वर्ष कोरोनात गेले, तीन वर्षात आम्हाला संधी मिळाली आणि हा आमचा तीन वर्ष आणि त्यांचं तीस वर्ष, लोकांनीच कम्पेअर करावं. आणि जर त्यांना वाटत असेल की नाही ना हे काहीतरी काम करतात तर आम्हाला मतदान द्यावं. जर त्यांना वाटत नसेल की नाही ह्यांनी कामं केली नाहीत, आज कोरोना एवढा मोठा आला, आम्ही मोफत रुग्णालय लोकनेते हिंदूराव नाईक बसतात, त्यामुळे आता नागरिकांनी ठरवायचे की संधी कुणाला द्यायची. त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला तीन नंबरचं घड्याळ हे सचिन पाटलांचं चिन्ह आहे, त्यासमोर एक आपला मतदार आपला आशीर्वाद द्यावा आणि बदलाला ह्या जे तीस वर्षाचे हे जे यांचं सत्ताधाऱ्यांचंही ते बदलण्यासाठी आपण साथ द्यावी, एवढीच मी आपल्या बाईटच्या माध्यमातून विनंती करतो.
भोसले साहेब, आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की आता एक उगवतं नेतृत्व तरुणाईतून ह्या पिढीमध्ये आपण आलेला आहात, भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय वाटचाल आपण सुरुवात केली आहे, तर नव्या पिढीच्या दृष्टिकोनातून फलटण शहरासाठी आपली काय संकल्पना राहील?
आपण जर बघायला गेलं तर दोन हजार दहामध्ये मी मास्टरसाठी बाहेर गेलो. पाच वर्ष बाहेर राहिल्यानंतर दोन हजार चौदा पंधरामध्ये मी परत आलो.
हां,
पण जसं शहर होतं तो एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार साली किंवा आज बघा आपण बारामतीशी कंपॅरिझन करतो सगळेजण. बारामतीशी कंपॅरिझन करायला गेल्यानंतर बारामती दोन हजार साली आणि फलटण दोन हजार साली जी एक लेवल होती किंवा फलटणला कदाचित विद्यार्थी तिकडनं मार्केटसाठी लोक फलटणला यायची खरेदीसाठी, पण आजची व्यवस्था जर बघितली आपण तर फलटणकर तिकडे जायला लागलेत. जवळपास तेराशे साडेतेराशे विद्यार्थी आज जायला लागलेत बारामतीसाठी खरेदीसाठी. मार्केट असेल, सगळ्या गोष्टी, सगळं बाजारपेठ अख्खी बारामतीला आलेली आहे. कुठंतरी आज फलटणचा बदल होणार आहे, नाही होणार आहे. अनाशा आज अजितदादा आपल्याबरोबर आहेत. अजितदादांना वाटतं की आज फलटणचा विकास व्हावा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली रणजितदादा असेल, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आज फलटणचा विकास झाला पाहिजे या दृष्टीने आम्ही कामाला लागलोय आणि आपण जनतेला आम्हाला आव्हान करायचं की कुठेतरी आमची साथ द्या यंदा आणि बदल करा विकासासाठी.
साखरवाडीच्या सभेमध्ये अजितदादा म्हटले की फलटणचं बारामती केल्याशिवाय राहणार, हा शब्द यशस्वी होईल जर तुमचे उमेदवार आमदार झाले आणि नाही झाले तरी,
मी असं नाही म्हणणार की फलटणची बारामती होईल. फलटणची बारामतीला अजितदादांचे अफाट कष्ट आहेत, आलेला फंड आहे, पण कुठंतरी फलटण बारामतीच्या प्रगतीपथावर आपण फलटण नक्की घेऊन जाऊ हे आज आपल्याला चॅनल निमित्ताने मी आज आपल्याला गावी ग्वाही देतो.
म्हणजे तुम्हाला अजितदादांच्या शब्दाबद्दल खात्री आहे?
शंभर टक्के खात्री आहे, त्या प्रगतीपथावर आपण शंभर टक्के घेऊन जाणार फलटणला, फलटण शहराला, फलटण तालुक्याला नक्कीच.
सर नमस्कार, आपलं नाव?
हे माझं नाव जाकीर बबनभाई मनेर, माजी नगरसेवक,
माजी नगरसेवक, फलटण नगरपालिका.
बारा नंबर वॉर्ड आहे
फलटण नगर परिषद.
बरं, आता माजी नगरसेवक, प्रशासनाचा तुम्हाला अनुभव आहे,
रविवार मैदान.
हो
तुम्ही नगरसेवक होता, विरोधी पक्षात होता,
हां या या
हो, विरोधी पक्ष.
हां, तर नगरपालिकेचा कसा कार्यभाग आहे आणि नगरपालिकेतून माध्यमातून जर तुमचा उमेदवार विजयी झाला, आमदार झाला, तर आपण नगरपालिकेच्या माध्यमातून काय करू शकता?
आता मागं आम्ही ज्यावेळेस शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करत होतो, तर त्यावेळेस सत्ताधारी नगरसेवक आमच्याकडे येऊन बसायचे ऑफिसला.
शमशेरसिंह नेतृत्व शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नगरपालिकेत ते नगर ते विरोधी पक्ष नेते होते, आम्ही नगरसेवक होतो. पण आम्ही पाच सहा नगरसेवक असताना सुद्धा नगरपालिके नगराध्यक्षाच्या कॅबिनला गर्दी नसायची तेवढं विरोधी पक्ष ने- नेत्याच्या कॅबिनला गर्दी असायची. आणि त्या पद्धतीने कामाची पद्धत होती की बाबा कोण लेडीज आली, लेडीज आल्यानंतर नगरपालिकेत त्यांना त्यांचं काम विचारून त्यांचे कामाची काम त्यांचं घरपोच करायचं आणि त्वरित करायचं. अशा पद्धतीने नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही जे पाच सहा नगरसेवक होतो ते पाच सहा नगरसेवकानंतर आठ नगरसेवक झाले आणि शमशेरसिंह नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली काम केलं आम्ही. प्रशासनावर शमशेरसिंह नाईक प्रशासन प्रशासन प्रशासनावर नगर फलटण नगर परिषदेच्या प्रशासनावर शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचा दबदबा होता आणि त्या दबदब्यानंतर आमचे जे नगरसेवक होते त्यांचे सगळ्यांचे त्वरित काम होत होते आणि नागरिकांना बी सुविधा त्वरित मिळत होत्या.
सर, आपलं नाव सांगा.
श्रीवल्लभ हेंद्रे,
काय आपलं इथे फलटण शहरामध्ये वार्ड नंबर हां, तर काय आपलं काय संकल्पना आहे, काय विकास कसा होईल फलटणचा, काय सांगू शकाल?
फलटणमध्ये बारा नंबर वॉर्डमध्ये राहायला मी. मी आपल्या सचिन कांबळे पाटील आणि रणजितदादा तुषारदादा यांच्या माध्यमातून आम्ही हा हा विचार ठेवतोय की फलटण आणि बारामतीला जे आता कम्पेअर करतायत आणि आपण मागं राहिलेलो आहे, तर आपण त्यांच्या लेवलला जाऊ शकतो. तर अजितदादा असतील, हे सगळ्यांच्या महायुतीच्या उमेदवार जे आहेत आपले सचिन कांबळे पाटील त्यांच्या युतीतनं उभं राहिलेले, त्यांच्या माध्यमातून आपला विकास नक्कीच होणार आहे. जे पंधरा वीस वर्ष आपण आत्ताचे जे राजेगट बघतोय की त्यांच्याकडून आपल्याला बारामतीला सगळं गेलं, फलटणला काहीच विकास आला नाही किंवा काही विशिष्ट शेलक्या पदांसाठी आपला विकास बारामतीला पाठवला गेलेला. तो आता इथून पुढं दादा किंवा आपले कांबळे पाटील असल्यामुळे असं होऊ शक होणार नाही. अजितदादा यांच्यामार्फत आपला सेम बारामती आणि फलटण एकसारखं झालेलं, इक्वल झालेलं बघायला भेटू शकतं.
तर ह्या होत्या फलटण शहरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. आपल्याला अजून एक छोटंसं प्रतिक्रिया जाणून घ्यायची, काय सांगाल?
मी आत्ता पदयात्रेमध्ये फिरत होतो सकाळपासून.
हां.
अडकोमध्ये आल्यानंतर मला एक असा रोड दिसला की तिथं आजपर्यंत डांबरच पडलेलं नाही. तिथल्या नागरिकांनी सांगितलं की बाबा तिथं आजपर्यंत डांबर पडलेलं नाही. ॲक्च्युली ते तो वार्ड आहे दोन्ही नेते मंडळींचा वार्ड आहे तो, पण तिथं आत्तापर्यंत डांबर पडलेला नाही. म्हणून लोकांनी लोकांना मी आव्हान करतो की अजून बी वेळ गेलेला नाही, रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर विश्वास ठेवून सचिन कांबळे पाटलाला मतदान करून फलटणमध्ये बदल घडवावा असं नागरिकांना मी एक माजी नगरसेवक ह्या नात्याने आणि चांगल्या पद्धतीने फलटणचा विकास व्हावा आणि अजितदादाने जो शब्द दिलेला आहे, फलटणचं एस टी स्टॅ एस टी स्टँड बारामतीसारखं करून आम्ही दाखवू, त्या पद्धतीवर सगळ्यांनी विश्वास ठेवून एकदा संधी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली या सचिन कांबळे पाटलाला द्यावं अशी आमची नम्र विनंती.
ह्या होत्या फलटण शहरातील वार्ड नंबर बारामधील मतदारांच्या प्रतिक्रिया. हे विधानसभा फलटण मतदारसंघातील. आपण पाहूया वीस तारखेला नागरिकांचा कौल कसा राहील. मी राजेंद्र बोंद्रे, satara news.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.